जंगलामध्ये एंटर केलेलं आहे. ते दोन रेडे आहेत, तिथे तात्या आहेत आणि हा नेहमीचा आपला फायटर. रेड्यांनी पाण्यात डुबकी मारलेली आहे. चला, आपल्याला नदीच्या त्या साईडला जायचं आहे आता. तात्या त्या बाजूला येऊ ना. तात्यांनी हे कापड घेतलं जे नॉर्मली सगळेच गावाला घालतात, रेनकोट. तात्या आणि मी आता मस्त भाकरी खातो. बाजूला मस्त नदीचा प्रवाह आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आलो आहे, माझ्या सासरवाडीला, मंडणगड तामाणे. आणि सकाळचे वाजले आहेत जवळजवळ 9:15. आणि तात्यांनी जे रेडे बाळगले, जे आपण नांगरणीला पण बघितलेले, त्यांना आता आपण चरायला घेऊन जात आहोत जंगलामध्ये आणि त्यांना नदीवर बसण्यासाठी पण. तर आता आम्ही घरातनं तर निघालेलो आहे, थोडंफार जंगलामध्ये एंट्री पण झाली आहे. तर चला, हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. रेड्यांना कसं चरवतात वगैरे, आणि पूर्ण दिवस मी त्यांच्याबरोबरच थांबणार आहे, तात्यांबरोबर. जेवण पण आम्ही नदीवरच करणार आहे. तर ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कीप वॉचिंग. जंगलामध्ये एंटर केलेलं आहे. ते दोन रेडे आहेत, तिथे तात्या आहेत आणि हा नेहमीचा आपला फायटर टायगर, आपला बगीरा आपल्याबरोबर आहे. आणि हे बघा, जंगल पूर्ण वाढलं आहे, पूर्ण घनदाट जंगल झालं आहे. तर चला, आजचा हा ब्लॉग खूप मस्त असणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर एक रेडा रस्ता सोडून गेलाय, त्याला तात्या आता वरनं घेऊन येत आहेत. आणि एक रेडा इथे चालतोय. हा रेडा इथे चरत उभा आहे. तर हा टास्क आहे मोठा. रेड्यांना मोकळं जंगल भेटलंय, ते हवंय तिथे मनात येईल तिथे धावतात. त्यांना कंट्रोल करणं खायची गोष्ट नाही. वाट एकदम निसरडी आहे.
नदीच्या जवळ आलोय, नदीच्या प्रवाहाचा आवाज येतोय. चला, नदीच्या जवळ आलोय आणि आता आपल्याला ही नदी क्रॉस करून नदीच्या त्या साईडला जायचं आहे, जिथे थोडं प्लेन पठारासारखं आहे रेड्यांना चरायला. चला.
ते बूट आणलं बरं झालं असतं.
राहू द्या.
ते खाली घातले ना.
रेड्यांनी पाण्यात डुबकी मारलेली आहे. हे बघा. मस्त पाण्यात निवांत बसलेत. रेड्यांना पाणी खूप आवडतं, पाणी आणि चिखल. असे नदीमध्ये पूर्ण खाली गेला एक रेडा, पूर्ण डुबकी मारली आहे त्याने खालती. फ्लोट करतायत जवळजवळ. आणि ही इथून नदी येते. पाऊस जास्त पडला तर इकडचा फोर्स वाढू शकतो. तर चला, आपल्याला नदीच्या त्या साईडला जायचं आहे आता. तात्या, त्या बाजूला येऊ ना? हा, चला, आपल्याला नदीच्या त्या साईडला जायचंय. बघूया, पाणी आता वाढत चाललंय हळूहळू. आपण पाय हळूहळू टाकू, फोर्स वाढण्याच्या आधी आपण नदीच्या त्या साईडला जाऊ. पाणी जवळजवळ आता गुडघाभर आहे आणि पाऊस पण सुसाट आलाय. इथे रेडे आपले मस्त भिजतायत. वो तेव्हा पाणी धोतराच्या वर आलेलं आहे. इथे तो धबधबा आहे. आपण नदी क्रॉस केली आणि आता परत नदीच्या या बाजूचं जे जंगल आहे तिथे आता आतमध्ये चाललो आहे रेड्यांना चरायला घेऊन. वरती थोडं पठारासारखी जागा आहे, तिथे थोडा वेळ चरत बसतील. तर चला, पाऊस थोडासा कमी झाला आहे. खालती नदीचा आवाज तुम्हाला येतच असेल. आणि तात्यांनी हे कापड घेतलेलं आहे, जे नॉर्मली सगळेच गावाला घालतात, रेनकोट, गावातला रेनकोट. तर हे कापड घेतलं आहे, त्यामुळे पावसापासून थोडंसं प्रोटेक्शन आणि मोबाईल पण मग भिजत नाही आहे. जास्त पाऊस आला या कापडाच्या आतमध्येच मी मोबाईल धरतो. छत्री आणली आहे, बट ॲट ए टाईम एवढं सगळं हँडल नाही करतात. तर हे बेस्ट आहे कापड.
तर चला, आता आपण वरती जंगलात चाललोय. हो.
6 वाजेपर्यंत आहे काय? आता घरात जाऊन काय करणार मग? ते पण तिथे नाही. जरा. बरं.
तात्या रान साफ करतायत, वाट बनवतायत. रेडे आतमध्ये जंगलात घुसलेत. अशी वाट साफ करावी लागते जंगल वाढलं की येण्या जाण्यासाठी. पूर्ण घनदाट जंगल आहे आजूबाजूला. हा, चला हळूहळू पुढे जाऊ. तात्यांनी साफ केले. हे बघ, करवंदाचे काटे वाटेत, हे जर लागले तर आरामात फाडून काढतील. हे वा, त्यामुळे जपून. रेडे आमच्या पुढे, त्यांना जिथे चरायला यायचं होतं तिथे येऊन उभेत. तुमच्या इथे येऊ? दिवाळीपर्यंत या रेड्यांना झोंबीसाठी तयार करायचं आहे. ह्या रेड्याला स्पेशली तात्या तयार करतात, म्हणून या रेड्यांना एवढी मेहनत घ्यावी लागते. त्यांना रानात चरायला, नदीमध्ये बसायला. आता हे जवळजवळ 5 ते 6 तास इथे रानात खात राहतील, चरत राहतील. मग नदीमध्ये 1-2 तास बसतील. रेड्याची साईज बघा. तात्या, हाच रेडा ना कुस्तीसाठी, झोंबीसाठी हाच रेडा घ्यायचा. तो तिकडचा आहे, तो थोडा अजून लहान आहे.
इथे आपले तात्या उभे आहेत. रेड्यांनी एक 15 मिनिटात हे पूर्ण जागा साफ केली. इथे पूर्ण गवत होतं ढोपरापर्यंत, पूर्ण चोंडा शेतीचा होता. लोक पूर्वी इथे रानात शेती करायचे. एक 10 मिनिटात त्यांनी पूर्ण साफ केला. आता दुसऱ्या ठिकाणी चाललेत. तात्यांचं प्रेम जीवापाड जनावरांवर, न चुकता रोज त्यांना इथे बाहेर चरायला घेऊन येतात, नदीत बसायला घेऊन येतात, पूर्ण मोकळं सोडतात. शेतीची कामं आता संपलेली आहेत. आता त्यांना पूर्ण मनासारखं वागून देतात, रानात घेऊन येतात 8-8, 9-9, 10-10 तास. रेड्यांना पूर्ण त्यांच्या मनाप्रमाणे चरून देतात, राहून देतात. काही जण रेड्यांना गोठ्यातच बांधून त्यांना तिथेच खायला घालतात, पण तात्या न विसरता डेली त्यांना जंगलात घेऊन येतात. आमच्या कालू फायटरला काहीतरी इथे दिसलेलं, मी पण स्वतः बघितलं गवतात हालचाल. तो त्याच्या मागे गेला इथे जंगलात. इकडनं मी पण हालचाल बघितली थोडीशी गवतात. डुक्कर होता का मुंगूस होता, काहीतरी होतं. तेव्हा दोघे शोधतायत, दोघे शोधतायत.
कालू ये. काहीतरी गवतात हालचाल झाली, मागे गेलेले. माझ्या मते मुंगूस होता वाटतं, म्हणून ह्याला आम्ही फायटर कुत्रा म्हणतो. हा आमच्यासोबत असला की टेन्शन नाही. डुकरांचं म्हणा किंवा मुंगुसांचं वगैरे म्हणा किंवा अजून भेकड बिकड, इवन बिबट्या पण या जंगलात आहेत. वाडीत येऊन कुत्र्यांची पिल्लं वगैरे बिबट्या पण नेतात. त्यामुळे जंगलात आले की तात्या यांना घेऊन येतात आणि ते सतत आजूबाजूला असतात आणि अलर्ट असतात एकदम. रेडे असे जंगलात घुसलेत. आता आपल्याला वाकून वाकून जावं लागेल. पूर्ण झाडा झुडपात काट्यात शिरतात. तात्या थोडंसं साफ करतायत. वरती डोक्याच्या वरतीच झाड आहे माझ्या, मी वाकून उभा आहे. हा चला वाकून वाकून चला, खालून खालून वाकून वाकून जावं लागेल.
या जाऊ.
हो हो हो, आहे लक्ष. चला तर मित्रांनो, आता वरती रेडे बराच वेळ चरत होते, जवळजवळ 2.5-3 तास चरलंय आणि आता परत ते रेडे खाली उतरलेत पाण्यामध्ये रिलॅक्स करायला. तर आता रेडे परत नदीजवळ आलेत, जी गावाच्या पाठीमागे नदी आहे जी आपण सुरुवातीला बघितली, तिथे आता ते थोडा वेळ रिलॅक्स करतील आणि इथे आपण पण आता थोडंसं खाऊन घेऊया. तर बघा आता मी दाखवतो, मी परत नदीच्या जवळ आलोय, दाखवतो. आपले रेडे परत नदीकाठी आलेत, आराम करतात. बरंच खाऊन पिऊन झालंय आता त्यांचं आणि आता ते थोडा वेळ इथे नदीत आराम करतील. तुम्हाला दिसतात दोन रेडे, ते आता इथे मस्त आराम करतील. आणि आता आपण पण इकडे थोडा वेळ रिलॅक्स बसूया, जेवून घेऊया, हातपाय धुवून. चला चलो, लंच टाइम. तेव्हा इथे पाण्यात मस्त रिलॅक्स करतात. तो मला घाबरला काय?
तात्या त्याला बसवतात परत, तो परत दुसरीकडे कुठे जायला नको म्हणून. मे बी मी त्यांच्यासाठी अनोळखी आहे म्हणून ते अलर्ट होतात मी आलो की. चला परत नदीत ते गेले, तात्यांनी परत त्यांना नदीत पाठवलंय. आता ते मस्त इकडे 1-2 तास डुंबून राहतील पाण्यात बुडून. तोपर्यंत आपण पण आता हातपाय धुवून घेऊ, खाऊन घेऊ. चला कसा बघतोय बघा माझ्याकडे एक टक लावून, पूर्ण वेळ नजर त्याची माझ्याकडे, दोघांची. पण मी नेहमी नसतो ना यांच्यासोबत. अरे बसा, रिलॅक्स, काय नाही करणार. तुम्ही पण मजा करा, मी पण मजाच करायला आलो. ते रेडे रिलॅक्स करतायत आणि मस्त नदी वाहतीये, इथे कातळ आहे आणि काकूंनी मस्त
सुकाट म्हणून भाजी सुकाट.
भाकरी, सुकवलेली मच्छी, भेंडीची भाजी. आता मस्त इथे नदीकाठी बसून जेवायचं. तात्या आणि मी आता जेवायला बसतो. चला जेवायला सुरुवात करू. तात्या आणि मी आता मस्त भाकरी खातो. बाजूला मस्त नदीचा प्रवाह आहे. चला खाऊन घेतो थोडं. भेंडीची भाजी, भाकरी आणि बग्या मच्छी, सुकवलेली बग्या मच्छी.
हा, आता वाला आवाज. आता लय भारी. आता ही खास नाही बघा, त्या मान बघेल, शिर बघेल. ही खास नाही बघा ना, काही फिरवली म्हणून जबरदस्त.
झालं त्यांचं झोंबी घेऊन झालं, मन भरलं. <clears throat> खाल्ल्यानंतर थोडी ताकद काढली त्यांनी. तात्या इकडे बघा, 2 मिनिटं तात्या. फायनली कुस्ती संपली. ताकद आजमावून झाले एकमेकांवर. नाही अजून नाही, मन नाही भरलंय. हो हो, टेक्निक दोघांनी मस्त लावली.
आपला मस्त म्हणजे बघणार आहे ना ते आपण सुंदर सुंदर सुंदर
हो, राजा आणि भोजा.
किती 2 मिनिटाचे आहे, 1 सेकंदाचे आहे.
हो हो, दोघांनी मस्त टेक्निक लावल्या. थोडंसं त्यांचा व्यायाम पण करून घेतली, खाल्लेलं जिरवले. आता परत खायला. तर आपलं नशीब चांगलं होतं की आपल्याला आज रेड्यांची झोंबी पण बघायला भेटली. आज यांना जरा जास्त झोंबी घ्यायचा मूड आलाय. दर 2-2 मिनिटांनी हॉल्ट घेत आहेत ना, झोंबी घेत आहेत. असंच करून त्यांचे मसल पण डेव्हलप होतील आणि टेक्निक पण डेव्हलप होईल झोंबीसाठी. 17 आणि हा तिसरा दुसरा 4 मिनिटाचा.
मग तो एकंदरीत होईल ना सगळा.
रेड्यांना परत एकदा चरवून आता आपण नदीजवळ आलोय. वरती रेडे गेले परत चरायला. त्यांनी झोंबी घेतली 2-3 वेळा, चरले परत आणि आता परत पाण्यात बसतील वाटतं थोडा वेळ आणि मग आपण घरी जाऊ. आता जवळजवळ दुपारचे वाजले आहेत 3:30 3:45. आम्ही घरातनं निघालेलो जवळजवळ 8:30 8:45ला, तर बरोबर 6 तास झाले आम्ही जंगलातच आहोत. पार करतोय. रेडे आता उठले, आता त्यांना घरच्या दिशेने नेतो. तर आपण नदी पार करूया. नदीला पाण्याला फोर्स बघा, पाण्याचा फोर्स बराच आहे इकडे नदीला. आणि इथून खालती धबधबा टाईप आहे, वॉटरफॉल टाईप. चला, नदी क्रॉस करू पटापट. रेडे पण गेले आणि तात्या पण गेले, आपण मागे राहायचो. जवळजवळ कमरेपर्यंत पाणी आहे. ओ my God, थंड आहे ते पण. चला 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 चला, भागो भागो. भागो. हो, तर आम्ही आता परत घराच्या दिशेने चाललोय घरी. हां.
इथून असं गेलात की सरळ इकडे.
वरनं जाऊ ना?
हा, इथून इथून.
हा, पण इकडनं वरती जाऊ ना ह्या बाजूला. झाडं झुडपं वाढलीत ना. हां हां तात्या, ठीक आहे ठीक आहे, कळलं. इथून मग राईट साईड ना वरती.
हा, बस, सरळ, सरळ.
हां, कळलं.
चौकात.
चला.
हा.
हो, हां हां. कालू, तुझा तात्यांबरोबर. मित्रांनो, तर नदी क्रॉस केली आणि आता गावाच्या दिशेने चाललो आहे. तर ते रेडे जरा दुसऱ्याच रूटने परत खालती उतरले, तर ते आता तात्या त्यांच्या मागे गेलेत, ते घेऊन येतील त्यांना. तर आता मी पुढे त्यांना बोललो, मी पुढे पहिले घरी जातो, म्हणजे आंघोळ वगैरे करून फ्रेश होता येईल. आणि तात्या येतील आता एक 15-20 मिनटात रेड्यांना घेऊन बांधायला गोठ्यामध्ये. तर हा व्हिडिओ पूर्णपणे आपण रानात गेलो रेड्यांना चरवायला आणि नदीमध्ये बसायला. तिथे थोडी त्या दोघांनी झुंज पण घेतली आणि आपण नदीच्या किनाऱ्यावर बसून मस्त आपलं दुपारचं जेवण पण केलं. तर हा पूर्ण व्हिडिओ रेड्यांना रानात चरायला नेण्याचा होता, दैनंदिन दिवसाचा कोकणातला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, take care, see you, good bye. Trek पण एवढा जबरदस्त झाला आहे, जवळजवळ 10-15 किलोमीटर वॉक झाला असेल, त्यामुळे दमायला पण झाले. चलो, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. See you.